प्रकल्पांच्या नावाखाली जमिनी हडपण्याचा नारायण राणे यांचा प्रयत्न आम्ही कदापि यशस्वी होऊन देणार नाही, असा घणाघात इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी केला. हरचेरी व नाचणे जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यात विनायक राऊत यांनी राणे यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या. आपण सामंत कुटुंबियांचा अवमान केला नाही किंवा असंस्कृत असंसदीय शब्दात त्यांचा उद्धार केला नाही, असा खुलासा राऊत यांनी यावेळी केला. या मेळाव्यात राऊत यांनी राणे यांच्यावर विविध आरोप करत उपस्थितांना मतदानासाठी आवाहनही केले.
मध्ये आले आणखी 722 गाव आहेत. आता तुम्ही मागणी केली का? नाही आबांनी मागितली, नाही महेंद्रने मागितली, नाही सरपंचांनी मागणी केली, तर महाराष्ट्राच्या GR मध्ये येतात कशी गावं? हा तो GR आहे बाबा.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.